नमस्कार, मी अंजली सुनील तावरे, सांगलीमधून वे We Are More Solution Private Limited company अ, या कंपनीची प्लॅटिनम डायरेक्टर आहे. अ, मी आज तुमच्यासमोर एक फीडबॅक घेऊन आलेले आहे, तो म्हणजे डी एस वन. माननीय Dinesh Shinde सरांचा डी एस वन हा एल डी पी खूप जबरदस्त आहे. कारण अ, त्याचा मा मला असा फीडबॅक द्यायचा आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये माझ्या सांगलीमध्ये म, मी स्वतः माझ्या टीमचा एल डी पी घेतलेला. सो त्या ट्रेनिंगमध्ये अ, खूप छान मुद्दे आम्हाला शिकायला मिळाले की नवीन लोकांना कशा पद्धतीनं बिझनेस सांगितला पाहिजे किंवा अ, आपले प्रोडक्ट इन्फॉर्मेशन कशी दिली पाहिजे, नवीन लोकांशी काय बोलायचं, काय नाही बोलायचं हे शिकायला मिळालं. असे अनेक मुद्दे आम्हाला शिकायला मिळाले. पण ते ट्रेनिंग घेतल्यापासून अ, म्हणजे आधी कसं होत होतं की गेले दीड वर्ष झालं आपल्या कंपनीचा जो मंथली पेआउट आहे, अ, त्या पेआउटमध्ये माझ्या एकटीचंच नाव येत होतं आणि मी खूप हॅपी आहे की कारण ह्या दोन महिन्यामध्ये माझ्या सांगली टीममधून जवळजवळ तीन लोकांची अ, या मंथली पेआउटमध्ये नावं ॲड झालेली आहेत. सो मला खूप अभिमान वाटतो. त्यासाठी पुन्हा माझ्या टीममधून रिक्वायरमेंट आलेली आहे की आणि एकदा आपल्या अ, माननीय Dinesh Shinde सरांचा डी एस वन हा एल डी पी झालाच पाहिजे. सो मी पुन्हा एकदा तो एल डी पी घेत आहे. सो सर्व लीडर किंवा सर्व मेंबरांना माझी एकच विनंती आहे की तुम्हाला खरंच तुमचा पेआउट वाढवायचा असेल, तुमची ग्रोथ करायची असेल, तुमच्या टीमची ग्रोथ करायची असेल, तर नक्कीच माननीय दिनेश Dinesh Shinde सरांचा डी एस वन हा नक्की करा, कारण तुम्हाला त्यातून खूप खूप फायदा होणार आहे. Thank you so much माननीय विकास गोपाळ sir, thank you so much Priya Kad ma'am आणि thank you so much माननीय Dinesh Shinde सर. आज तुमच्या तुमच्या ट्रेनिंगमुळे आम्ही जे काय आहोत ते केवळ फक्त तुमच्या ट्रेनिंगमुळे आहोत. So thank you all leaders आणि thank you so much my lovely team.